वेद वेद ते वेदला एक प्रश्न विचारा बघा.
बरं, लक्ष द्या, येतो आवाज?
सायलेन्स. हे खाली बसा मयूर. मयूर.
आपले आपले बसलेत कोण मागे?
ते बघ तिकडे पण आहेत ते काय. हे प्रियंका इकडे खाली बसा मयूर, मग त्यांना नाही दिसत.
मग तुम्ही अरे,
ए तुम्ही बसा.
रायगडाच्या वर आपण आलेलो आहोत. हा श्रीमद रायगडाचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो, बंद, श्रीमद रायगडाचा ज्यावेळी आपण अभ्यास करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, रायगड म्हणजे 9 खळगे. आता आपण ज्या खळग्यातून आलो पलीकडचा तो महाद्वाराचा खळगा, आणि महाद्वाराचा खळगा आणि टकमकीचा खळगा यांच्या वरचा जो मधला जो कणा आहे ना, त्या कण्यावरून आपण चालत आलो. महाद्वाराचा खळगा, टकमकीचा खळगा, निवडुंगाचा खळगा, काळ्या हौदाचा खळगा, पुढे गेल्याच्या इकडे आल्याच्या नंतर 12 टाक्यांचा खळगा, कोंडेगडीचा खळगा आणि हिरकणीचा खळगा. 9 टाके 9 खळग्यांच्या वर असलेला पठारी प्रदेश आणि त्या पठारी प्रदेशाच्या वर असलेले सगळ्यात 2 उंच टेकड्या, एक उंच टेकडी म्हणजे बाले किल्ला, 2 नंबरची उंच टेकडी, 2 नंबरची उंच टेकडी म्हणजे जगदीश्वराचा मंदिर. या रायगडापेक्षा जवळपास काही फूट उंच दुसरा किल्ला आहे, दुसरा डोंगर आहे पलीकडे, त्या डोंगराचं नाव आहे गुयरी. काय?
भुईरी.
गुयरी, गुयरी. तो रायगडापेक्षा उंच आहे, त्याचा सपाटी सुद्धा जास्त आहे, परंतु पाण्याची उपलब्धता तिथे कमी असल्यामुळं महाराजांनी त्याच्यापेक्षा या रायरीला आपली राजधानी बनवली. रायरी राजधानी या रायरीवर आणली, रायरीचा रायगड केला. आदरणीय निनाद बेडेकर सर एका व्याख्यानात सांगतात की रायगडाची पाणी साठवण्याची क्षमता जवळपास 2 कोटी लिटर आहे. किती?
2 कोटी लिटर.
कोणत्याही याच्यामध्ये काळामध्ये आजतागायत रायगडावर पाण्याची टंचाई निर्माण झाली, त्याच्यामुळे गड सोडायला लागला असं एकही उदाहरण.
नाही.
शिवराय शिवराय म्हणजे काय? ढाल आणि तलवार म्हणजे शिवराय नव्हे. मगाशी मी सांगितलं त्या अफजल्याचं पोट आणि शाहिस्तेचं बोट म्हणजे शिवराय नव्हे, त्याच्या पलीकडे सुद्धा शिवराय असतात. पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा शिवरायांचा आजतागायत आपण अभ्यास केलेला.
नाही.
आजही गड पायथ्याची जी गावं असतात त्याच्याकडे त्यांच्यामध्ये पाण्याची टंचाई निर्माण होते आणि पाणी गडावरून पाणी ह्याच्यामध्ये हे करायला लागतो, तिथे पोचवावं लागतं. इतके प्रगत तंत्रज्ञान त्यावेळी शिवरायांचं होतं. डोंगर 2 प्रकारचे असतात, एक सर्वात उंच असतो, म्हणणं पटेल न पटेल, परंतु हे म्हणणं बृहत्संहिता नावाचा ग्रंथ जो लिहिलेला आहे त्याच्यामध्ये हे सगळं लिहिलं आहे. 2 प्रकारचा असतो, एक असतो जो उंच असतो तो असतो नर डोंगर, त्याच्यापेक्षा जरा कमी असतो तो असतो मादी डोंगर, आणि मादी डोंगरावर पाण्याचे साठे जास्त असतात. तो उंच आहे आणि हा त्याच्यापेक्षा कमी आहे, त्याच्यामुळे पाण्याचे साठे याच्यावर जास्त. आणि काही ठिकाणी पाण्याचे साठे असतात ते तुम्हाला एकतर ॲक्टिवेट करावे लागतात आणि मग सगळं हे पाण्याचे साठे निर्माण करत असताना जवळपास रायगडावर लहान मोठे धरून 85 पाण्याचे स्रोत आहेत. मराठीमध्ये त्याला आपण 85 म्हणतो. एकूण 85 पाण्याचे स्रोत आहेत, पैकी हा हत्ती तलाव.
हत्त संस्कृत शब्द, दोन अर्थ निघतात. एक म्हणजे मृत, हत्त म्हणजे दुसरा हत्त म्हणजे मोठा. त्यावेळी पृथ्वी तलावर सगळ्यात जर मोठा जर प्राणी असेल तर तो हत्ती, हा एकच समज होती. मग हत्तीच्या आकाराचा तलाव म्हणून हत्ती तलाव.
हत्ती तलाव.
हा हत्ती तलाव हा शिवकाळात सुद्धा याला ड्रेनेज व्हायचा तो आणि पाणी कमी व्हायचं, आणि आता सुद्धा ह्याचं पाणी कमी होतं. याच्या पलीकडे जो आहे तो गंगासागर तलाव. काही लोकांची अशी समज आहे की हत्तींना डुंबण्यासाठी इथे हा तलाव तयार केला होता. ज्याची अशी समज आहे त्याचा एकच अर्थ काढायचा, त्या व्यक्तीला शिवराय आजतागायत कळलेले नाही. शिवरायांनी पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन केलेलं आहे. या श्रीमद रायगडाच्या माथ्यावर पडलेला कोणत्याही पावसाचा थेंब कमीत कमी 2 वेळा अडवला जातो तरच तो तिसऱ्यांदा बाहेर जातो. जर या वर असलेले बाजारपेठे किंवा नगरपेठेमध्ये जर पावसाचं पाणी पडलं तर त्याचं आउटलेट, जो त्याचं पाणी बाहेर निघतं ते तर या हनुमान टाकी किंवा चांभार टाकीमध्ये, त्याच्यामध्ये हनुमान टाक्याचं ओव्हरफ्लो झाले किंवा जर ते सिपेज झाले, खालून पाझरले तर त्यांचा पाझर येतो या हत्ती तलावामध्ये, हत्त तलावामध्ये, आणि इथून जर पाझरलं तर मात्र खाली त्या याच्यातून तो सरळ बाहेर निघून जातो. एखादा पाण्याचा स्रोत असतो ना, तो आमच्यासाठी पुण्यवान असतो. आम्ही तीर्थयात्रेला गेल्यानंतर किंवा आम्ही ज्यावेळी पंढरीला जातो पांडुरंगाच्या दर्शनाला, त्यावेळी त्या चंद्रभागेचं पाणी आणतो आणि घरी आल्यानंतर आपण त्याचं काय म्हणून पूजन करतो?
गंगा.
काय म्हणून?
गंगा.
गंगा म्हणून पूजन करतो. गंगा अवतरण, गंगा आगमन, गंगा अवतरण आणि गंगा निर्गमन असे तीन आहेत. गंगा आली, गंगा प्रवाहित झाली आणि गंगा विसर्जित झाली. ही गंगा जिथून जिथून विसर्जित होते ते ते सगळ्या गोष्टी आमच्यासाठी पुण्यवानच असतात. ज्यावेळी आमच्याकडे लग्न होतात, लग्न होतात, लग्न होतात का अजूनपर्यंत तरी होतात.
हो हो. होतात.
चला पुढचं पुढे बघू. अजूनपर्यंत लग्न होतात त्यावेळी आम्ही एक तो मंगलाष्टक म्हणतात. कोणतं? गंगा सिंधू सरस्वती. नाही, ते लावू आपण नंतर, ते म्हणणार आहोत गंगा सागराच्या तिथे. तर हे पाणी आमच्यासाठी पवित्र स्रोत असतो. जर वरून तिसरी लाईन, या तिसऱ्या लाईनच्या दोन्ही बाजूनी जर आपण ती चिरे मोजत आलो, त्याच्या बरोबर जो मधला सेंटर येतो, दोन्ही बाजूला 54 54 दगड आहेत आणि जो मधला सेंटर येतो त्या दगडावर हिंदू धर्म संस्कृतीशी निगडीत काही शुभचिन्ह कोरलेली आहेत. एक कलश दाखवलाय, एक मासा दाखवलाय, केळीचे खुंट दाखवलेत, काही फुलं दाखवलेत, सगळी चिन्ह तिथे कोरलेले आहेत. कारण पाणी आमच्यासाठी देव आहे.
पवित्र.
ही एकमेव धर्म संस्कृती अशी आहे जिथे प्रत्येक गोष्टीला आम्ही देवत्व बहाल केलेलं आहे. सूर्य आमच्यासाठी देव, चंद्र देव, पाणी देव, तो वडाला आम्ही फेऱ्या मारतो तो सुद्धा आमच्यासाठी, तुळशीला पाणी घालतो ती सुद्धा आमच्यासाठी, आपट्याची पाणी एकमेकांना देतो तो सुद्धा आमच्यासाठी पूजनच करतो आपण त्याचं, धान्याची सुद्धा आम्ही पूजा.
देव आहे. देव. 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 देव.
ही एकमेव धर्म संस्कृती आहे जिथे महिलेला पूजलं जातं, जिथे सगळ्या गोष्टींना पूजलं जातं आणि मग त्या गोष्टींचा वापर केला जातो. आणि जर ज्यावेळी आम्ही धर्मसंस्कृतीचा विचार करतो त्यावेळी ज्यावेळी आम्हाला तो मध्यबिंदू असतो तो आमच्यासाठी हा पुण्यवान असतो. जो मध्यबिंदू आहे त्या या गंगा ह्या हत्ती तलावाचा, तो आमच्यासाठी पावन आहे, तो आमच्यासाठी पवित्र आहे. जर हिंदू मंदिर असेल, जिथून प्रवेशद्वार असतो हिंदू मंदिराच्या, त्या प्रवेशद्वारासमोरच जो देवाचा जो स्थान असतं त्याला आपण म्हणतो गाभारा.
एरोप्लेन बरोबर आला.
दुसरा एक शब्द त्याला
प्रवेशद्वार.
देवाचा जिथे स्थान असतो त्याला म्हणतात गर्भगृह. काय म्हणतात?
गर्भगृह. गर्भगृह.
गर्भ. गर्भ म्हणजे आईच्या पोटात, तिथे नेहमी अंधार असतो, तिथे नेहमी अंधारच असावा म्हणून तर सोनोग्राफी सक्सेस होते. मग जर तिथे अंधार नसेल, तिथे नेहमी अंधार असावा. तिरुपती बालाजी त्या गर्भगृहामध्ये का असतो?
अंधार.
अंधार असतो का? शास्त्र त्यांना कळलंय. विचार करा मग आता आपल्या मंदिरांवर या, चाक चूक चाक चूक, देवाला देव कन्फ्युज होतो, झोपू ह्याला प्रसन्न होऊ की काय करू का? अरे तिथे अंधार, अरे आम्ही गणपती बसवले तरी पण लाईट अशी, त्या देवा देवा पाव, अरे कसा पाव, तर डोळे उघडेल तर तुला बघेल ना. धर्म संस्कृती लोकांनी नाही बिघडवली, आपण ते गडकिल्ले बघायचे ना, या शिवरायांनी जे राखलं ना ते राखण्यासाठी. आणि हे राखणं जर जमत नसेल ना तर गडकिल्ल्यांकडे येण्याची टाइमपास म्हणून येण्याची गरज नाही. शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत बेंबीच्या देठापासून शिवरायांचा जायगर करणार, परंतु शास्त्र जाणणार नाही, शस्त्र तर सोडूनच द्या. पण हे करण्यासाठी इथे यायचं. असा हा गंगासागर तलाव. महाराजांनी पाण्याचं नियोजन करत असताना सांगितलं, पाणी किती जरी वापरलं तर एक लिमिटपर्यंत पाणी वापरायचं. ती बाटली घ्या ताई. एक लिमिटपर्यंत पाणी वापरायचं. हे सगळं, हा जर तलाव पूर्ण भरलेला होता, मी हे सगळं पाणी वापरलं आणि हे जे शेवटचं पाणी राहिले ना, या पाण्याला जखिरियाचे पाणी म्हणतात. काय?
जखेरिया.
एक मार्किंग करायचं, इथपर्यंत पाणी वापरायचं, याच्या पुढचं पाणी काहीही होऊ दे, फक्त इमर्जन्सी झाली तरच वापरणार, याच्या पुढचं पाणी मी वापरणार नाही.
नाही.
हे पाणी मग मी झाकून ठेवायचं का? मी सगळं पाणी आहे म्हणून मी वापरलं, सगळं प्यालो, आणि अचानक शत्रूंनी खाली वेढा टाकला, वेढा 6-6 महिने चालला, पाणी संपलं. लढायचं कशाच्या जीवावर? अन्न संपलं तर काहीतरी सोय होईल, परंतु पाणी आणायचं कुठून? म्हणून हे जखिरियाचे पाणी म्हणून ठेवायचे. या आदल्या पत्रामध्ये शिवरायांची नीती सांगताना रामचंद्र पंत अमात्य सांगतात की आधी उदक पाहून किल्ला बांधावा. उदक म्हणजे उदक नाही ते स्थळ कितीही जरी चांगले असले तरी ते काय कामाचे?
पाणी.
पाणी नाही ते स्थळ कामाचे. आणि भांडियांच्या झुंजीमध्ये, भांडी म्हणजे तोफा, तोफा जर मारल्या तर जमिनीखालचे झरे अल्पस्वल्प होतात, ते डायव्हर्ट होतात किंवा मग ते बंद होतात. मग त्या तोफांचे मोर्चे अशा ठिकाणी लावायचे जिथे जिवंत झरे नसतील. जिथे जिवंत झरे असतील तिथे तोफांचे मोर्चे लावू नये, कारण तोफांचा बार झाला तर त्या दंदटाने काय होतो, झरे आटून जातात किंवा मग डायव्हर्ट होतात कुठेतरी. आणि जर एखादा झरा जर पुन्हा जर सजीव करायचा असेल तर त्याच्यामध्ये वडाची पारंबी घालावी लागते आणि तो जर बंद करायचा असेल तर त्याच्यामध्ये पिंपळाची बारीक जी मुळ्यांना पारे येते ना ती घालावी लागते. रोहित संहितामध्ये सांगितलेलं आहे. आणि वड कुठे असतो, पिंपळ कुठे असतो, हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. परंतु हे सगळं शास्त्र कोणाचं आहे?
आपलं
आपलं.
आपलं आहे ना. त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे तेवढ्या गांभीर्याने बघत
नाही.
हं.
नाही. आपण म्हणायचं मग लोकांनी धर्म असा केला, लोकांनी धर्म तसा केला, तू काय करत होतास? त्याच्यामुळे लोकांना दोष देण्यापेक्षा हे गडकिल्ले बघत असताना हे सगळं करूया. असा हा गंगासागर हत्ती तलाव, तिथे जी लोखंडी लाट दिसते तर त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रवाद आहेत. कोणी म्हणतो तिथे कैद्यांना मारण्यासाठी होता, कोणी म्हणतो ती सूर्यघंटी आहे तिच्या सावलीवरून वेळ मोजली जायची, कोणी म्हणतो ते चंद्राच्या आणि नक्षत्राची ताऱ्यांची स्थिती बघण्यासाठी आहे. वेगवेगळे आहे. जो श्रीवर्धन बालेकिल्ला आहे, श्रीवर्धन मनोरंजन वगैरे, त्या श्रीवर्धन बालेकिल्ल्यावर अशी एक लोखंडी लाट आहे आणि एक लाट आपल्या सुरगडावर आहे. सुरगड तुमच्या गावाच्या मागेच आहे, गेरा सुरगड.
घेरा सुरगड. घेरा सुरगड.
सुरगडाच्या मागे कोणत्यातरी एका दरीमध्ये अशी लोखंडी लाट टाकलेली आहे. नक्की त्याचं प्रयोजन काय होतं आजतागायत कोणीही त्याच्याबद्दल हे नाहीये. जर कोणाला ह्याच्यामध्ये जर PhD करायची असेल तर संशोधनाला वाव आहे, सगळे संदर्भ काढा आणि नक्की त्याच्यावर संशोधन करा. नक्की तुमचं नाव कुठेतरी त्या मुंबई युनिव्हर्सिटीला येईल. हा पाणी, हे जो हा तलाव आहे याच्यामध्ये जर आपण पकडलं की हत्ती तलाव हत्ती डुंबण्यासाठी होता, मग हत्ती उतरणार कुठून? नाही, तलावाकडे बघा, आता माझ्याकडे बघू नका आणि हत्ती कुठून उतरणार विचार करा. हत्ती कुठून उतरायचे? हेलिकॉप्टरने लँड करायचे आणि पुन्हा बाहेर काढायचे. काही लोक बोलतील ना. मग जर इथून हत्ती उतरायला जागा नाही तर हत्ती तलाव कुठून आला? आणि महाराज पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन महाराज जर करत असतील तर एवढा मोठा पाण्याचा स्रोत हत्तींना विहार करायला जा, चलो एन्जॉय देतील. कळले शिवराय आम्हाला? तोंडाला येईल ते बोलत राहायचं. अरे आपण श्रीमद रायगडवर आहोत, मराठ्यांची राजधानी आहे. शिवाजी महाराजांचा श्वास उरात घेऊन आपलं डोकं ढोपरात खुपसून रडत असलेला हा जिवंत गडपुरुष आहे. दुनियेसाठी शिवराय गेले असतील, महाराष्ट्र जनांसाठी, मराठी माणसांसाठी शिवराय आजही श्रीमद श्री रायगडावर आहे.
आहे.
तो श्वास अनुभवायला यायचा. म्हणून सांगतो, हा रायगड बघायचा नसतो, रायगड जगायचा, रायगड जगायचा.
जगायचं असतं.
हे कसलं पाणी म्हणलो मी?
जगिरेचं.
याचे पाणी. मला जरा टेस्ट करू दे, बरोबर आहे.
<laughs>
हा आहे.